निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, आजकाल डिप्रेशन, नैराश्य किंवा ज्याला निराशा म्हणतो आपण, उदासीनता याचं प्रमाण लोकांच्यामध्ये खूप खूप वाढत आहे आणि याचे कॉम्प्लिकेशन्स, याचे दुष्परिणाम शरीरावर, पूर्ण आरोग्यावर एवढे भयानक होत आहेत. म्हणून याचं महत्त्व लक्षात घेऊन हे निराशा किंवा डिप्रेशन येण्याची कारणं कोणती असतात, याची लक्षणं कोणती असतात, त्याचे दुष्परिणाम कोणते होतात आणि त्यासाठी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, झाल्यावर काय केलं पाहिजे, होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, हे आज आपण पाहूया. आता हा जो विषय आहे, या विषयाच्या संदर्भानं म्हणजे निराशेमध्ये किंवा उदासीन झालेले, डिप्रेशनमध्ये गेलेले 15 ते 20% लोक, म्हणजे एकूण लोकसंख्येच्या 15 ते 20% लोक डॉक्टरांकडे रजिस्टर्ड झालेले आहेत आणि त्यांना उपचार चालू आहे. म्हणजे मानसिकतेचाच हा एक आजार आहे. तर 15 ते 20% टोटल लोकसंख्येच्या जर पॉप्युलेशन आपण काढलं म्हणजे एवढा मोठा हा गंभीर विषय आहे. तर याच्यामध्ये याचं महत्त्व कसं आहे की त्या व्यक्तीला ज्याला डिप्रेशन येतं, नैराश्य येतं, उदासीनता येते, त्याला चिडचिड व्हायला लागते अतिशय. ती व्यक्ती या टोकाची किंवा त्या टोकाची भूमिका ॲक्सेप्ट करते. तसंच नेहमी चिडचिड आली की ती निराश राहते. निराश राहिलं की त्याच्या सगळ्या लोकांशी संबंध बिघडतात. नातेगोते असतील, मित्र सर्कल असेल, सगळ्या फ्रेंड सर्कलमधून तो बाजूला पडल्यासारखा होतो आणि एकटा राहू लागतो. डिप्रेशनमध्ये गेल्यामुळं काय होतं की त्याच्याकडं निष्क्रियता वाढते, काही काम करण्याचा त्याला इंटरेस्ट राहत नाही, म्हणजे वर्किंग आवर्स जे असतात ते पण कमी व्हायला लागतात. तसंच त्याची विचार करण्याची पद्धत बदलते, त्याची जेवण्याची, झोपण्याची, बोलण्याची सगळी सगळी पद्धत त्याची बदलते आणि याचे मग दुष्परिणाम व्हायला लागतात. काही सौम्य दुष्परिणाम असतात, काही मध्यम असतात, काही गंभीर स्वरूपाचे दुष्परिणाम बनतात. याला मूड डिसऑर्डर सुद्धा म्हणतात. म्हणजे त्या व्यक्तीचा जो मूड असतो याचीही डिसऑर्डर आहे. म्हणजे कोणत्या स्वरूपात असेल, माइल्ड, मॉडरेट किंवा सिव्हिअर स्वरूपामध्ये असू शकते. म्हणून याच्यावर जास्त विचार करणं आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण याचं रूपांतर नंतर आत्महत्या करण्यापर्यंत जाऊ शकतं. त्या व्यक्तीच्या डोक्यामध्ये एवढे विचार निगेटिव्ह निगेटिव्ह यायला लागतात आणि डिप्रेशनमध्ये गेल्यानंतर आपल्या जगण्याला काही अर्थ नाही, आपल्याला काही जगण्यात महत्त्व नाही असं वाटून आता आपण आयुष्य संपवलं पाहिजे, म्हणजे आत्महत्येचे विचार स्वतःच्याकडे यायला लागतात आणि ती व्यक्ती खूप दुःखी राहते. मानसिकता बिघडल्यामुळे ती खूप दुःखी राहते. म्हणून या विषयाची कारणं कोणती आहेत, हे कारणं जे आहेत याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की मेंदूमध्ये तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीनुसार काही रसायनामध्ये तयार होतात. जसं आपण म्हणतो कसं असते चक्र, एखादं फिरू लागलं या दिशेने फिरायला त्याची स्पीड अशाच प्रकारे वाढते आणि जर ते उलटं सुरू झालं तर ती स्पीड पण अशी उलटी वाढते. म्हणजे काय की डोक्यामध्ये जर तुम्ही निगेटिव्ह विचारांना जागा दिली आणि त्याच्यावरच पुन्हा तुम्ही विचार करू लागला, नकारात्मकता तुमच्याकडे, निराशा येऊ लागली आणि तुम्ही त्या डिप्रेशनमध्ये थोडं चाललात की ते चक्र त्या वेगानं फिरत राहतं आणि त्या व्यक्तीला तशा प्रकारचे रसायनं शरीरामध्ये तशा प्रकारचे हार्मोन्सची असंतुलन होऊन जातं आणि बॉडीमध्ये जे हार्मोन्स असतात, एन्झाईम्स असतात, सगळे डिस्टर्ब होतात. म्हणजे बॉडीचं मेटाबॉलिझम पूर्ण डिस्टर्ब होतो. तर हे एक कारण आहे की मेंदूमधील रसायनांचा बदल होतो. अनुवंशिकता काही वेळेला थोडीफार कारणीभूत असते, परंतु आपल्या लाईफस्टाईलनं, आपल्या दैनंदिन वागण्यानं त्याच्यावर आपण बदल करू शकतो. म्हणून अनुवंशिकतेला एवढं जास्त महत्त्व नाही दिलं पाहिजे. नाही तर बरेच लोक कसं त्याचा वडील होता, आजोबा होता, असा होता असं म्हणून नाही. आपल्या हातामध्ये आता बऱ्याच गोष्टी आहेत आणि आता बहुतेक प्रत्येक गोष्टीवर पर्याय, उपाय आणि प्रतिबंध पण निघालेले आहेत, त्याचा विचार केला पाहिजे. तसंच काही आजार असतात, जर त्या व्यक्तीला एखादा खूप दिवस एखादा आजार त्रास देणारा असेल, खूप त्रास होत असेल आणि तो आजार लवकर बरा होत नसेल तर त्याचे पण वाईट परिणाम त्याच्या मनावर होतात, मानसिकतेवर होतात आणि त्यानं पण ती व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाऊ लागते. जसा हार्ट अटॅकसारखा आजार असतो, एकदा येऊन गेला, कधी पुन्हा परत येऊ शकतो, त्या व्यक्तीला भीती वाटत असते. अर्धांग आता आपण मेल्यात जमा, म्हणजे अर्धवट मेल्यासारखी फिलिंग ज्या ज्या आजारामध्ये येऊ शकते किंवा जुनाट जे आजार असतात, क्रॉनिक आजार असतात, वर्षानुवर्ष आयुष्यभर चालणारे असतात, अशा पण आजारांच्या याच्यामध्ये फिलिंग त्या व्यक्तीच्या मनामध्ये एक डिप्रेशनची यायला लागते. तसंच हायपोथायरॉइडिझम हा एक आजार आहे, म्हणजे थायरॉइडचं जे काम असतं ते जर खूप कमी प्रमाणात चालू लागलं, ते हार्मोन्स जर कमी झाले तर त्यानं पण त्या व्यक्तीला कशातच इंटरेस्ट वाटत नाही, त्याच्या हालचाली इतक्या धीम्या होऊन जातात, त्याची विचार करण्याची पद्धत पण धीमी होते आणि म्हणून त्याला पण डिप्रेशन यायला लागतं. तसंच काही महत्त्वाचा एक विषय असतो की फायनान्शियल, म्हणजे आर्थिक काही घडामोडी असतील, काही व्यवहार असतील, कुठे त्याच्यामध्ये लॉस आला किंवा कुठली प्रॉपर्टी आहे तिच्यामध्ये काहीतरी घडामोडी झाल्या, उलथापालथ झाली आणि त्या व्यक्तीच्या मनाच्या विरोधामध्ये घडलं किंवा खूप तोट्यामध्ये गेला तरी पण त्या व्यक्तीला डिप्रेशन येतं आणि डिप्रेशन आल्यानंतर ती व्यक्ती निराशेमध्ये जाते. तसंच रिलेशन्स असतात, काही प्रेम प्रकरण असतात किंवा आपली जी नेहमीची प्रेमळ व्यक्ती आहे तिनं धक्का दिला, धोका दिला, अशा पण वेळेला किंवा आपल्या मनासारखी ती व्यक्ती एवढा आपल्याला विश्वास असतो ती विश्वासघात करते, अशा वेळेला ती व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाऊ शकते. ही त्याची कारणं आहे. त्यावेळेला काय होतं की ताणतणाव वाढायला लागतो. त्या व्यक्तीचा ताणतणाव वाढला की त्याच्यावर पुन्हा परिणाम, उपाय म्हणून ती काय करते, कुठल्या तरी व्यसनाच्या आहारी जाते. सतत दारू प्यायचं, थोडं ताण आला की दारू प्यायचं, किंवा अफू असेल, चरस असेल, गांजा असेल, साधं तंबाखूसारखं सुद्धा व्यसन असेल, अशा व्यसनांच्या आहारी जाते आणि त्यामुळं त्याचे दुष्परिणाम पुन्हा शरीरावर व्हायला लागतात. तर ही जी कारणं आहेत, ही कारणं लक्षात घेऊन आता याच्यावर लक्षणं काय होतात त्या व्यक्तीला? थकवा त्या व्यक्तीला सतत जाणवायला लागतो. ती व्यक्ती फ्रेश कधीच वाटत नाही, कधीच प्रसन्न नसते, कधीच हसतमुख नसते, दुःखी दिसते नेहमी, आनंदी दिसणारच नाही ती व्यक्ती कधी. तसंच निराशेच्या गर्तेमध्ये गेल्यासारखी दिसते. तसेच ती आशावादी मात्र कधीच नसते. होप ज्या असतात त्या सगळ्या त्या व्यक्तीनं सोडून दिलेल्या असतात. ती स्वतःला त्रास करून घेत असते. बऱ्याच वेळा खूप जेवणारच नाही, लवकर जेवणार नाही, झोपणार नाही, असं होत असते. आणि अशा याच्यामध्ये त्या आत्महत्येसारख्या विचारांना ती प्रवृत्त होत असते, चिडचिड होत असते. खाण्याच्या सवयी काय होतात, एखादी व्यक्ती खूप खायला लागते, अतिशय खायला लागते, सतत खात राहते. किंवा दुसऱ्या बाजूला काय होतं की ती अजिबात जेवणारच नाही, काही पुढं ठेवलं तर इतकं कमी जेवणार, मग ती व्यक्ती क्रश होते किंवा वजन एकदम कमी व्हायला लागतं. तसंच काय होतं की ती व्यक्ती झोप जी असते, काही वेळेला झोप इतकी घेत राहते, सतत झोपून राहते आणि काही वेळेला त्या व्यक्तीला झोपच येत नाही. म्हणजे आपण जे म्हटलं की हे टोक किंवा ते टोक, अशा प्रकारे त्याच्याकडे होत राहतं. हॉबीज ज्या असतात, छंद जे असतात, ते व्यक्तीला महत्त्वाचे वाटायला लागत नाही. त्याचं जे काम असतं स्वतःचं, माझा जॉब काय आहे, माझं महत्त्वाचं काय आहे, मला काहीतरी ध्येय पाहिजे आयुष्य, हे कधीच त्याला वाटत नाही. म्हणजे एमलेस, पर्पजलेस त्याचं माइंड झालेलं असतं, रिकामं डोकं झालेलं असतं. आणि आपण जे म्हणतो रिकामं डोकं हे सैतानाचं खोकं असतं असं म्हणतो आपण. तसंच एकाग्रचित्त काम करू शकत नाही ती व्यक्ती. तसंच निर्णयशक्ती त्याची खूप कमी झालेली असते, कुठलेही निर्णय घेऊ शकत नाही किंवा निर्णय घ्यायला ती टाळाटाळ करत असते. आणि विशेषतः स्त्री असेल किंवा पुरुष असेल, त्याच्या लैंगिक प्रक्रियेमध्ये एकदम बिघाड व्हायला लागतात, ती नॉर्मल पद्धतीनं चालू शकत नाही. आता हे सगळे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रावर याचे दुष्परिणाम होतात. हे मोठे मोठे आजार येऊ शकतात याच्या पाठीमागे, हे जर खूप दिवस चाललं तर, किंवा जर अगोदर आजार असतील तर ते गंभीर स्वरूप धारण करतात, जास्त वाढतात, त्याचे सिरियस दुष्परिणाम दिसायला लागतात. आणि या सगळ्याचा परिणाम होऊन पुन्हा ती व्यक्ती आत्महत्येच्या विचाराकडेच प्रवृत्त होत जाते. तर असे एवढे मोठे दुष्परिणाम आणि त्या व्यक्तीचे काहीच काम करत नसल्यामुळं आर्थिक परिस्थिती बिघडत जाते, लोकांच्या मनातून ती उतरत राहते, संबंध सगळे बिघडत राहतात, सगळे पुन्हा कुठलेच याचे रिलेशन्स चांगले राहत नाहीत. आणि अशा प्रकारे निष्क्रिय बनल्यानंतर नवीन नॉलेज, नवीन ज्ञान किंवा नवीन काय करावं असं त्या व्यक्तीला अजिबातच वाटत नाही.
मग इतके सगळे दुष्परिणाम त्या व्यक्तीला झाल्यानंतर आता आपण विचार काय केला पाहिजे की जर असं घडू नये म्हणूनही काय करता येतं आणि एखाद्याला असं झालं असेल, अशा डिप्रेशनमध्ये ती व्यक्ती गेली असेल तर तिथं काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. तर आता सगळ्यात महत्त्वाची पहिली जी टप्पा आहे तो आहे की ज्याला टॉक थेरपी म्हणतात, म्हणजे बोलतं केलं पाहिजे. त्या व्यक्तीला घडघड बोललं पाहिजे, त्यांना त्याच्या विश्वासू व्यक्तीजवळ, त्याचा ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्याजवळ आपलं मन मोकळं केलं पाहिजे, त्याचं ऐकलं पाहिजे, त्याच्यात सामील झालं पाहिजे. कुठल्याही लहान लहान ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांना भाग घ्यायला सुरुवात केली पाहिजे. म्हणजे काय होईल, त्याचं रिकामं डोकं राहणार नाही. लहान लहान कामामध्ये सहभाग घेतला, रिकामं डोकं राहणार नाही. तसंच त्याची काय होईल, आकलन क्षमता, नवीन काम करू लागला, नवीन गोष्टी शिकू लागला, नवीन बोलू लागला तर त्याची आकलन क्षमता वाढेल. आणि ही आकलन क्षमता जर मेंदूची वाढू लागली तर आपण जे म्हणतो कॉग्निटिव्ह फंक्शन्स जे मेंदूचे असतात ते चांगल्या प्रकारे सुधारू लागले तर जे मेंदूमध्ये जे रसायनं बिघडलेली आहेत ती सुधारायला मदत होईल. तसंच काही औषधी असतात, हे डॉक्टरांना दाखवलं तर ते काय करतात, दोन प्रकारचे औषधं जनरल देत असतात, त्याला आपण म्हणतो अँटी डिप्रेसंट्स, म्हणजे डिप्रेशन कमी करणारी ही औषधं असतात किंवा त्याला मूड इलेव्हेटर्स पण म्हणतो, स्टिम्युलंट्स असतात, हे थोडं उत्तेजना देणारी अशा प्रकारची पण औषधं सांगितली जातात. ही औषधं याला जोडून तुमची प्रकृती कशा प्रकारे ह्याचा दुष्परिणाम होऊन बनलेले आहे त्याप्रमाणे सपोर्टिव्ह ट्रीटमेंट किंवा ज्याला कॉम्प्लिमेंटरी किंवा सप्लिमेंटरी ट्रीटमेंट म्हणतो आपण, काही व्हिटॅमिन्स असतील, जीवनसत्व असतील, प्रोटीन पावडर्स असतील किंवा प्रोटीन्सचे घटक असतील किंवा काय जे सप्लाय करायचं आहे ते पण सप्लिमेंट याला लागू शकते. तसंच मसाज करणं किंवा ॲक्युपंक्चरसारखा आयुर्वेदिकचा काही पार्ट असेल किंवा फिजिओथेरपी असेल, व्यायाम करून घेण्याचा असेल किंवा मेडिटेशन, ध्यानधारणा, मानसिक काही थोडेसे प्रयोग असतील तर हे पण सगळे केले पाहिजे. आणि व्यायामाच्या बाबतीमध्ये म्हणाल त्या इतका व्यायाम केला पाहिजे, इतका कुठल्याही कामाच्या स्वरूपानं असेल, व्यायाम म्हणूनच नाही, इतकं त्या व्यक्तीनं थकवून घेतलं पाहिजे. सगळ्यांनी मिळून त्याला एवढं थकवलं पाहिजे, एवढं थकवलं पाहिजे की त्यानं बसल्याबरोबर किंवा पडल्याबरोबर ते गाढ झोप त्याला लागली पाहिजे. आणि ही गाढ झोप जेव्हा त्याला लागेल तेव्हा त्याची मानसिकता आणखी सुधारायला मदत होईल. म्हणून गाढ झोप कधी लागू शकते, त्याच्या मनावरचा ताणतणाव कमी केला पाहिजे, शरीराला त्याच्या ताण पडला पाहिजे, शरीराला एक्झर्शन झालं पाहिजे, व्यायाम एवढा झाला पाहिजे आणि कष्ट पडलं शरीराला की त्या शरीराला झोप येत असते. तर त्याप्रमाणे आहार पण त्याला संतुलित दिला पाहिजे, चांगल्या प्रकारचा आहार दिला पाहिजे, उगी जंक फूड, फास्ट फूड्स वगैरे नाही दिले पाहिजे. आणि दारूसारखं व्यसन असेल तर ते हळूहळू कमी करत करत बंद केलं पाहिजे. तंबाखू असेल, अफू, चरस, गांजा काय असेल हे सगळं बंद केलं पाहिजे. काही वेळेला जर त्या व्यक्तीनं किंवा त्याच्या नातेवाईकांनी हे सगळं पाळलं नाही तर डॉक्टरकडे ॲडमिट करून इलेक्ट्रिक शॉक देण्याची पण गरज पडते, ज्याला ECT म्हणतात, म्हणजे इलेक्ट्रो कन्व्हल्जिव्ह थेरपी, ही पण द्यायची गरज पडत असते आणि पडली तर ती दिली पाहिजे.
पण त्याच्यातून लोकांना बाहेर काढलं पाहिजे आणि एकच सांगितलं पाहिजे सारखं की आपल्या लोकांमध्ये वेळ घालवा, लोकांनी त्याला इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे, त्या व्यक्तीनं लोकांमध्ये इन्व्हॉल्व झालं पाहिजे. आणि हे सगळं घडू नये म्हणून प्रतिबंध कसा करता आला पाहिजे, होऊच नये म्हणून तुम्हाला जेव्हा कधी वाटेल निगेटिव्ह विचार तुमच्या डोक्यात येत आहे, तुम्ही थोडंसं डिप्रेशन म्हणता ते ओळखा, लगेच ओळखा, निराश होत आहे लगेचच हे करा आणि हसण्याची सवय लावा. हसत खेळत गप्पा मारत ताणतणाव हाताळायची चांगल्या प्रकारे सवय लावा, म्हणजे तुम्ही हसू शकाल, हसत खेळत काम करू शकाल. आणि त्यामुळं काय होतं, याच्यातून तुम्हाला काही होण्याच्या आधी तुम्ही चांगले राहाल आणि जर काही झालंय याच्यामध्ये गेलात तरी सुद्धा त्याच्यातून बाहेर यायला तुम्हाला मदत होईल, दुरुस्त होतं. ही जी बिमारी आहे याच्याविषयी जास्त गंभीर बाब म्हणून काळजी घेतली पाहिजे, परंतु नुसतं काळजी करत नाही बसली पाहिजे, कारण हे दुरुस्त होणारी गोष्ट आहे. जर पूर्ण आपण हे नियम पाळले तर त्याप्रमाणे ती व्यक्ती दुरुस्त होऊ शकते. प्रतिबंध आधी केला पाहिजे किंवा दुरुस्त नंतर झालं पाहिजे. हे सगळे नियम आपण पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.